जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा बाभुळगाव येथे आज दिनांक 10 डिसेंबर रोजी सकाळी 2 दिवसीय मैदानी खेळाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अंकुश सोयाम हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून पोलीस निरीक्षक लहुजी तावरे होते. प्रमुख अतिथी म्हणून समितीच्या उपाध्यक्ष लता सौसाकडे, केंद्रप्रमुख शिक्षक मेहबूब, शिक्षणतज्ज्ञ कृष्णराव दंडारे, सचिन माटोडे, वर्षा माटोडे, तृप्ती गुंडारे, कांता सहारे, मुख्याध्यापिका स्मिता फुलकर, शशिकांत थोटे, शिक्षक अंतहर विभागोडे, शिक्षक डांगरे, वाघमारे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान चिमुकल्या विद्यार्थ्यांनी अप्रतिम असे सामूहिक नृत्य सादर केले. उपस्थित प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या 2 दिवसीय स्पर्धांमध्ये कबड्डी, खो खो, 100 मीटर धावणे, उंच उडी, योगासने, गोळाफेक, बॅडमिंटन, थाळीफेक, कॅरम इत्यादी खेळाचा समावेश असणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली बोरकुटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशांत भुराने यांनी मानले. या 2 दिवसीय स्पर्धांमध्ये एकूण 11 शाळांनी सहभाग घेतला आहे. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी प्रशांत मस्के यांनी कार्यक्रमस्थळी भेट देऊन स्पर्धेच्या नियोजनाची पाहणी केली. यावेळी शिक्षक नरेश भीतकर, संदीप वाढई, कोंबे निघोट, वैशाली बोरकुटे, ममता बिन्नोळ, सुनीता जयसिंगपुरे, संतोष लिसडे, श्याम लोखंडे, जयमाला तिखे, ज्योती गाजलेकर, संध्या लांडे, मानवटकर यांचेसह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी केंद्र बाभुळगाव उपस्थित होते.